पिंपरी चिंचवडच्या पवना आणि इंद्रायणी नदीपात्रात आता जलपर्णी चांगलीच वाढते. त्यामुळे डासांचं प्रमाण वाढल्याची तक्रार सध्या समोर आलेली आहे. जलपर्णी महापालिकेनं काढावी, रहिवाशांनी ही मागणी केलेली आहे. पर्यावरण प्रेमी प्रशांत राऊळ यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
पिंपरी चिंचवडची पवना नदी ही देशातील सर्वात दूषित नदी असल्याचं सर्टिफिकेट परवाच्या दिवशी पर्यावरण विभागाने दिलं. आपल्यासोबत पर्यावरण विभागात पर्यावरणासाठी कायम झटणारे सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल सर?
खरं तर बघायला गेलं तर जलपर्णी तयार होण्यापाठीमागं अगदी सोपं कारण आहे आणि ते म्हणजे आहे नदीमध्ये मिक्स होणारं सांडपाणी. आज आपण बघतोय की नदी सुधारचा जो घाट घातला चाललाय तो घालायची सुद्धा गरज नाही जर नदी प्रदूषित केली नाही. पण एकंदरीत सरांनी जसं आता सांगितलं की हा टेंडर आणि जलपर्णी काढण्यासाठीचा जो पैसा खर्च होतो आणि ठेकेदार मोठा करण्यासाठीचं हे मोठं षडयंत्र आहे. ह्याच्यामध्ये फक्त एकमेकांवरती जबाबदारी ढकलण्याचं काम चालू आहे. ह्याच्यामध्ये पुणे जिल्हाधिकारी काय करतात ते, ह्याच्यामध्ये महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करतंय, आयुक्तांना तुम्ही कधी जरी हे प्रॉब्लेम दाखवले म्हणतात ना हे आपल्या भागातला नाहीच आहे, हे वरचं आहे. मग महाराष्ट्र शासनाला जिथे पर्यावरण मंत्री नाहीये ह्याची जबाबदारी कुणी घेणार का नाही? आज आपण थोडक्यात हे मैला मिश्रित पाणी साफ करून पितोय, इतकी वाईट अवस्था आपल्या स्मार्ट सिटीवरती आलेली आहे.
या संपूर्ण प्रकरणाकडे महापालिका गांभीर्याने बघणार का, पर्यावरण गांभीर्याने बघणार का, हेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सचिन चपळगावकर, Pudhari News, Pimpri Chinchwad.